नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता E P F मध्ये हे महत्त्वाचे नियम बदलले आहेत. ही आहे U A N freeze आणि डीफ्रीजची वेळ मर्यादा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, देशात लाखो कोटी लोक आहेत जे सरकारी आणि खाजगी क्षेत्रात काम करतात. या कर्मचाऱ्यांच्या सामाजिक सुरक्षेसाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थेमार्फत खाते उघडले जाते. त्यामुळे खातेधारकांना उत्तम सुविधा देण्यासाठी E P F O येथे कार्यरत आहे. सध्याच्या परिस्थितीत असे अनेक नियम अद्ययावत करण्यात आले आहेत जे प्रत्येक खातेधारकाला माहीत असणे आवश्यक आहे. तर मंडळी, वास्तविक आम्ही तुम्हाला सांगतो की ॲपमध्ये आणखी एक पाऊल उचलण्यात आले आहे, जे व्हेरिफिकेशनसाठी कोणत्याही व्यक्तीचे किंवा कंपनीचे खाते गोठवण्याच्या मर्यादेबाबत आहे किंवा फसवणूक होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे मध्यस्थ आणि संस्थाच्या सत्यापनाच्या अनेक पायऱ्या पार कराव्या लागतील, जेणेकरून तुमचे संरक्षण होणार आहे. या खात्यांमधील पैसे सुरक्षित राहतील याची खात्री करण्यासाठी ई पी एफ ओने अलीकडे खातेधारक आणि नियोक्त्याची खाती गोठवण्यासाठी तीस दिवसांची मर्यादा निश्चित केली आहे. तर हे आणखी चौदा दिवसांपर्यंत वाढवले जाऊ शकते. वास्तविक आम्ही तुम्हाला सांगतो की फ्रीजिंग म्हणजे कामाच्या अनेक श्रेणी निष्क्रिय करणे, ज्यामुळे तुम्हाला येथे नमूद केलेल्या प्रक्रियेचे पालन करावे लागेल. जर तुम्हाला ई पी एफ खाते डिफ्रीज करायचं असेल तर तुम्हाला येथे कार्ये सक्रिय करावे लागतील, जेणेकरून तुम्ही तुमचे ई पी एफ खाते गोठवू शकाल आणि येथे स्पष्ट केल्यानुसार डिफ्रीज करू शकता. तुम्हाला ई पी एफ खाते फ्रीज करायचं असल्यास नवीन यू ए एन तयार करण्यासाठी येथे युनिफाईड पोर्टल सदस्यवर लॉग इन करा किंवा एम I डीला आधीपासून अस्तित्वात असलेल्या यू ए एनशी लिंक करा. परंतु तुम्हाला सदस्य प्रोफाईल आणि के वाय सी बद्दल माहिती असणे आवश्यक आहे. कोणतीही जोडणी किंवा बदल करण्याचा पर्याय आहे. डिफ्रीजचा अर्थ असा आहे की ज्या कामावर बंदी घालण्यात आली आहे ती पुनर्संचयित केली जावीत आणि विनिर्दिष्ट कालमर्यादेत पडताळणी केल्यानंतर होतील, त्यामुळे तो येथे पुन्हा सक्रिय होतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.